दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
18 वर्षांपासून चोरीच्या 2 गुन्ह्यातील फरार आरोपी तसेच विनयभंगाच्या 2 गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपीला जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट 2ला यश आलंय. दरम्यान विनयभंगाच्या गुन्ह्यातील आरोपी हा विहितगाव Nashik रोड या परिसरात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार यांनी विहितगाव येथील रस्त्यावर सापळा लावून आकाश खताळे यास शिताफीने ताब्यात घेतले. तसेच त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव आकाश खताळे असे सांगितले. तसेच त्याने गुन्हा केल्याची देखील कबुली दिली असून हा Nashik रोड police स्टेशन येथील गुन्ह्यातील आरोपी असल्याने त्याला Nashik रोड police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. हा आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध उपनगर police ठाणे तसेच Nashik रोड police ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. तर दुसरीकडे 18 वर्षांपासून चोरीच्या 2 गुन्ह्यातील फरार आरोपी हा पाथर्डी फाटा परिसरात येत असल्याबाबतचे समजले. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार यांनी पाथर्डी फाटा येथे सापळा लावून बाळू नांगरे यास ताब्यात घेतले आहे. तसेच त्याने गुन्हा केल्याची देखील कबुली दिली आहे. त्यास पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प police ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. प्रवीण सुरडे, दक्ष न्यूज, Nashik.